जळगाव जिल्ह्यात आठवड्यातून एक तरी लाचेची बातमी समोर येत असून अशातच निपाणे, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव येथील शाळेच्या मुख्याध्यापकाला लाच प्रकरणी एसीबीने अटक केली. संदीप प्रभाकर महाजन असं अटक केलेल्या मुख्याध्यापकाचे नाव असून विशेष म्हणजे तक्रारदाराकडून यापूर्वीही लाच स्वीकारल्याप्रकरणी मुख्याध्यापकाविरोधात गुन्हा दाखल होता. आता या कारवाईने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. तक्रारदार हे निपाणे, तालुका एरंडोल आणि एरंडोल येथील संत हरिहर महाराज माध्यमिक शाळेत शिपाई असून संदीप महाजन हे शाळेचे मुख्याध्यापक आहेत. तक्रारदार यांनी त्याच्या पत्नीचे दोन लाख अडोतीस हजार तेवीस हजार आठशे पंधरा रुपयाचे मेडिकल मंजूर होणे कामी मुख्याध्यापक महाजन यांच्याकडे सादर केले होते. सदर मेडिकल बिल स्वतःच्या वैयक्तिक ओळखीने सिव्हिल हॉस्पिटल जळगाव व वेतन अधीक्षक, माध्यमिक शिक्षण विभाग जळगाव यांच्याकडे प्रस्ताव सादर करून मंजूर करून देण्याचे मोबदल्यात मुख्याध्यापक यांनी तक्रारदार यांच्याकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती. मुख्याध्यापक संदीप महाजन यांच्या विरुद्ध कासोदा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस, महाराष्ट्र प्रति भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम सात अ प्रमाणे दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.